छगन भुजबळ नाराज नसल्याचं भाजप नेते गिरीश महाजनांनी स्पष्ट केलंय. भुजबळ नाराज असल्याच्या चर्चेनंतर महाजनांनी आज त्यांची नाशिक इथं भेट घेतली आहे. त्याचबरोबर महाजन आणि भुजबळांमध्ये चर्चा झाली आणि भुजबळ नाराज नसल्याचं महाजनांनी स्पष्ट केलंय. तर महाजनांकडे लोण्यानं भरलेलं मडकं आहे असा टोला वडेट्टीवारांनी लगावला.
परवा मोदी साहेबांची सभा झाली त्यावेळेला इतकं जोरदार भाषण, मला वाटतं इतकं सगळे कौतुक करत होते साहेबांच्या भाषणाचं, इतकं जोरात भाषण साहेबांनी त्या ठिकाणी केलं, इतकं मोठं आव्हान त्यांनी त्या ठिकाणी केलं, सगळ्याच विषयावर साहेब त्या ठिकाणी बोललेत आणि मोदीजींना कशासाठी पंतप्रधान करायचं आहे, 400 पार आपल्याला करायचे आहेत हे त्यांनी सांगितलं. मग असं असताना पुन्हा आपण म्हणतात नाराजी आहे, त्यांना मनवायला आले होते का, मला वाटतं या गोष्टी सगळ्या निरर्थक आहेत.
नाही, गिरीश महाजनांचं कामच आहे. त्यांच्याकडे दूध, दही, लोणी खूप आहे आणि ज्यांना जिथे गरज पडली ते लोणीची कटोरी घेतात आणि लोणी घेऊन पोचतात दरवाजात आणि जेवढी जेवढी लोणी लावता येईल तेवढी लोणी त्यांना लावायचं आणि त्यांची नाराजी दूर करायचं, एवढंच काम आहे. लोणीनी भरलेलं मडकं त्यांच्याकडे आहे.